शिक्षण हे एक प्रभावी अस्त्र आहे पहा, जे वापरून तुम्ही जग बदलताना पाहू शकता पहा. तुम्ही स्वतःही जग बदलू शकता पहा. इतकी त्या शिक्षणामध्ये ताकद आहे, इतकी क्षमता आहे पहा. त्यामुळे शिक्षणाच्या वाटेवर तुम्ही आहात, विद्यार्थी रूपात आहात. खूप अभ्यास करा, खूप शिक्षण घ्या आणि खूप मोठे व्हा पहा. पहा आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की नैकरेषीय बिंदूतून जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील. आता हा परीक्षेला आलेला प्रश्न आहे पहा. कोणत्याही स्पर्धा परीक्षेला असे प्रश्न येतात पहा. हा प्रश्न काय, वर्तुळावर नऊ भिन्न बिंदूतून जास्तीत जास्त किती त्रिकोण काढता येतील? तर नऊ बिंदू आहेत पहा वर्तुळावर, आणि ह्या नऊ बिंदूतून जास्तीत जास्त किती त्रिकोण काढता येतील हे तुम्हाला बघायचं आहे पहा. पण आता आकृती काढण्याची गरज नाही आहे पहा, कारण त्रिकोण किती तयार होतात हे आपल्याला काढायचे. कसं काढायचे त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं मागच्या याच्यामध्ये रेषाखंडाचं उदाहरण सोडवताना फॅक्टोरियलचा वापर करून कसं सोडवायचं ते. तर पहा डायरेक्ट घेऊया आपण पहा नऊ फॅक्टोरियल छेदाच्या ठिकाणी. आता त्रिकोण काढायला किती बिंदू लागतात? तीन बिंदू लागतात. किती बिंदू लागतात? तीन बिंदू लागतात. म्हणून काय करायचं, ह्या नऊ मधून तीन वजा करायची, ते फॅक्टोरियल गुणिले. आता त्रिकोणाला तीन बिंदू लागतात म्हणून इथं परत तीन फॅक्टोरियल. मग पहा काय होईल, नऊ फॅक्टोरियल खाली काय येणार, नवातून तीन गेले सहा फॅक्टोरियल गुणिले तीन फॅक्टोरियल. आता फॅक्टोरियलचा अर्थ मी तुम्हाला सांगितला होता. फॅक्टोरियल म्हणजे काय, एक ते नऊचा गुणाकार. नऊ फॅक्टोरियल याचा अर्थ काय होतो, एक ते नऊचा गुणाकार. आता इथं एक ते नऊचा गुणाकार लिहित बसणार आहेत का तुम्ही? पहा आता इथं एक ते नऊचा गुणाकार लिहिला तुम्ही, एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले चार गुणिले पाच गुणिले सहा गुणिले सात गुणिले आठ गुणिले नऊ. मग खाली काय येणार, सहा फॅक्टोरियल म्हणजे एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले चार गुणिले पाच गुणिले सहा. आता गुणिले हे पुढचे एक गुणिले दोन गुणिले तीन. आता हे सहाला सहा जातात, सहाला सहा जातात. मग खाली काय उरले, सहाच्या पुढचे अंक उरले सात गुणिले आठ गुणिले नऊ आणि खाली तीन फॅक्टोरियलचे एक गुणिले दोन गुणिले तीन. आता यांना भाग द्या, बेचोक आठ, तीन त्रिक नऊ. मग काय येईल पहा, चार त्रिक बारा, बारी साती चौऱ्याऐंशी आलं पहा. किती आलं, चौऱ्याऐंशी आलं. पण हे एवढं लिहित बसण्यापेक्षा मी तुम्हाला एक सोपं सांगते. याच्या पुढची स्टेप काय करायची, एवढं न लिहिता काय करायचं पहा.
आता खाली किती येतं? सहा येतं. वर किती येतं? नऊ येतं. मग हे नवातून सहा वजा करायचे, सहाच्या पुढचे अंक लिहायचे. पहा, सहाच्या पुढं काय येणार? सात गुणिले आठ गुणिले नऊ. आणि खाली हे एक ते तीन फॅक्टोरियलचं एक नाही लिहिला तरी चालतो. पहा, मग आता भागाकार करा, तीन एक तीन, तीन दुने तीन त्रिक नऊ आणि बेचोक आठ, पुन्हा चार त्रिक बारा, बारी साती चौऱ्याऐंशी. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक एक. ऐकणे सोपं. म्हणजे वर्तुळावर जे नऊ नाही बिंदू आहेत नैक रेषीय वेगवेगळ्या ठिकाणी, तर त्याच्यातून आपल्याला जास्तीत जास्त किती त्रिकोण काढता येतील? चौऱ्याऐंशी. आपण अशी एक दोन उदाहरणं घेऊया म्हणजे तुमचं पक्क लक्षात येईल. पहा पहा आता सात बिंदूतून, सात नैक रेषीय बिंदूतून, सात नैक रेषीय बिंदूतून जास्तीत जास्त किती त्रिकोण काढता येतील? पुन्हा तेच सात फॅक्टोरियल. आता त्रिकोण काढायला तीन बिंदू लागतात म्हणून सातातून तीन वजा करायचे. पहा, सात वजा तीन फॅक्टोरियल गुणिले तीन फॅक्टोरियल. आता मी तुम्हाला काय सांगितलं, एवढं एक ते सातची गुणाकार मांडायची गरज नाही. सातातून तीन गेले, खाली किती राहिले? चार. पहा, चार फॅक्टोरियल गुणिले तीन फॅक्टोरियल. आता चार, सातातून चार गेल्यावर किती राहतील? तीन राहतील. म्हणजे चारच्या पुढचा अंक घ्यायचा आहे तुम्हाला. चार नंतर पाच गुणिले सहा गुणिले सात आणि खाली आता हा कट झालेला आहे, मग इथं काय येणार? एक गुणिले दोन गुणिले तीन, तीन दुने सहा, दोन दोन गेले, म्हणजे साता पाचा पस्तीस. किती त्रिकोण काढता येतील आपल्याला? पस्तीस काढता येतील. पहा, जर हे लक्षात आलं नसेल तर सरळ तुम्ही एक ते सातचा गुणाकार मांडू शकता. पण जरी मांडला तर याच्यातले चार अंक आणि हे चार अंक, एक ते चारचा गुणाकार आणि इथला वरचा एक ते चारचा गुणाकार कट होतो, उरतो पाच सहा सात, म्हणून आपण डायरेक्ट तोच मांडलाय. पहा, तुमच्या लक्षात येतंय मी काय सांगते? पहा, आणखी उदाहरण घेऊया. पहा, म्हणजे तुमच्या हे उदाहरणं पक्के लक्षात येतील. पहा, इथं घेऊया पहा आपण दहा. किती घेऊया? दहा. दहा नैकरेषीय बिंदूतून किती त्रिकोण काढता येतील पहा. मग इथं दहा फॅक्टोरियल घ्यायचे, मग खाली दहा वजा तीन, तीन का वजा केले तर त्रिकोण काढायला तीन बिंदू लागतात म्हणून, गुणिले त्रिकोण काढायला तीन लागतात म्हणून तीन फॅक्टोरियल. आता दहा फॅक्टोरियल, दहातून तीन गेले, सात फॅक्टोरियल गुणिले तीन फॅक्टोरियल. आता हे सात फॅक्टोरियल वजा होणार आहेत याच्यातले सात फॅ सात पर्यंत. मग इथं लिहिताना काय लिहायचं आपण? सातच्या पुढचे अंक लिहायचे. सात नंतर आठ गुणिले नऊ गुणिले दहा आणि खाली काय येणार? एक गुणिले दोन गुणिले तीन, ह्या तीन फॅक्टोरियलचं. मग काय येणार पहा, बेचोक आठ, तीन त्रिक नऊ, मग काय येणार?
चार त्रिक बारा, बारा दहा एक एकशे वीस. म्हणजे किती त्रिकोण काढता येतील? एकशे वीस त्रिकोण काढता येतील. पहा, आता तुमच्यासाठी मी दोन चार उदाहरणं देईन. समजतंय नाही? समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, स्किप करू नका. स्किप केलं तर एखादी स्टेप राहून जाते आणि मग उदाहरण लक्षात येत नाही. पहा, काही उदाहरणं येऊ शकतात की त्रिकोणा वर्तुळावरचे दहा बिंदू आहे, त्याच्यातून तुम्ही किती रेषाखंड काढणार, किती चौकोन काढणार. तुमच्यासाठी उदाहरण देते पहा, ते उदाहरण सोडवा आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर द्या. पहा, बारा नैकरेषीय बिंदूतून आणि पंधरा नैकरेषीय बिंदूतून हे दोन उदाहरणं देते पहा. ह्या दोन उदाहरणाचं काय करायचं, त्रिकोण किती काढता येतील हे काढायचे आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक अँड शेअर करायचं आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं. धन्यवाद.